नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण मस्त झणझणीत असा येसर कसा बनवायचा किंवा येसराची आमटी कशी बनवायची त्याची रेसिपी बघणार आहोत. आज आपण येसर वड्या कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे आणि याच्यासोबत जर ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी असेल ना तर वाह क्या बात है. मागच्याच आठवड्यामध्ये आपण अगदी पारंपरिक पद्धतीनं मराठवाडा स्पेशल येसर कसा बनवायचा त्याची रेसिपी बघितली होती. तर आज आपण त्याच येसराची भाजी म्हणजेच आमटी बनवणार आहोत. चला तर मग मैत्रिणींनो सुरुवात करूया. ह्यासाठी सर्वात आधी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. थोडंसं तेल घालून एक वाटी खोबऱ्याचा खीस ह्याच्यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. आता हा खोबऱ्याचा खीस छान अगदी लालसर रंगावर येईपर्यंत छान भाजून घ्यायचा आहे आणि खायला तर एकदम मस्त लागतो. तसं कांदा वगैरे भाजून देखील आपण याच्यामध्ये घालू शकतो, पण आज मी थोडा वेगळ्या पद्धतीने येसर बनवलेला आहे. तुम्ही बघू शकता सोनेरी रंगावर खोबरं छान भाजून घेतलेलं आहे. साधारणपणे इतपत सोनेरी रंग येईपर्यंत हे खोबरं आपल्याला भाजायचं आहे. ह्याच्यापेक्षा जास्त भाजायचं नाही, आपल्याला काळपट कलर आणायचा नाही आहे. आता मिक्सरच्या जारमध्ये 10-15 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचे तुकडे करून घेतलेले आहे आणि भाजून घेतलेलं खोबरं आपण ह्या लसूण अद्रकमध्ये घालणार आहोत. तुम्ही बघू शकता याच्यात खोबरं देखील घालून घेतलेलं आहे. आता याची मस्त पेस्ट करून घ्यायची आहे. आता याची पेस्ट मिक्सरला मी बारीक करून घेते आहे. ह्याच्यामध्ये कोथिंबीर देखील तुम्ही घालू शकता, पण जर कोथिंबीर घातली तर येसराच्या आमटीला थोडा हिरवट कलर येतो, अगदी लाल कलर येत नाही, तर्री येत नाही, त्यामुळे मी कोथिंबीर वरून घालणार आहे. आता हे छान मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आपण जो येसर बनवून घेतलेला आहे तर तो येसर वाटीमध्ये घालून घ्यायचा आहे. 2 चमचे येसर घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, साधारणपणे अर्धी वाटी, आणि ह्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. तर हे बॅटर थोडंसं पातळ जरी केलं काहीच हरकत नाही, कारण हेच बॅटर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे मी थोडंसं पातळसर करून घेतलेलं आहे, ह्याची छान पेस्ट करून घेतलेली आहे. आता ही साईडला ठेवायची आहे आणि आता आपण बनवून घेणार आहोत मस्तपैकी झणझणीत असा येसर. तर कढईमध्ये तेल गरम करायचं. मी त्याच कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. मोहरी घालायची, त्याच्यानंतर घालून घ्यायचं आहे जिरं. जिरं आणि मोहरी अगदी मस्त फुलू द्यायची आहे. फोडणी अगदी मस्त बसली पाहिजे.
कुठलाही पदार्थ करताना फोडणी जर छान बसली तर पदार्थाला छान चव येते. 10-12 कढीपत्त्याची पानं घालून घेतलेली आहे आणि लसूण, अद्रक आणि खोबऱ्याचं जे वाटण आहे ते या फोडणीमध्ये आता आपण घालून घेतलेलं आहे. आता याला मस्त अगदी तेल सुटेस्तोवर, याचा रंग बदलेस्तोवर छान परतून घ्यायचं आहे. तर ह्या पद्धतीने हे सगळं मिश्रण परतून घ्यायचं आहे. ह्याच्यामुळे आपल्या येसराच्या आमटीला छान चव येते. आता गॅसची फ्लेम आपण मध्यमच ठेवलेली आहे, मोठी अजिबात करायची नाही आहे, जोपर्यंत सगळे मसाले परतल्या जात नाहीत तोपर्यंत. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे. आता 1 चमचा मी लाल मिरची पावडर घालून घेणार आहे. तिखट आणि मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता 1 चमचा तिखट घातल्याच्या नंतर 2 चमचे आपण काळा मसाला घालून घेणार आहोत. हा माझा घरगुती काळा मसाला आहे. तुमच्या घरामध्ये जो काळा मसाला असेल तो तुम्ही वापरू शकता. मी जरा लिमिटेडच तिखट घातलेला आहे. तुम्हाला ह्यापेक्षा जास्त तिखट घालायचं असेल तर तुम्ही घालू शकता, कारण ऑलरेडी आम्ही जो काळा मसाला बनवतो त्यामध्ये लाल मिरची ॲड केलेली असते. तर खूप जास्त मसाला घातला तर येसर खूप जास्त तिखट होऊ शकतो. आता हे येसराची जी पेस्ट आहे ती आपण घालून घेतलेली आहे आणि मिक्सरचा जार आहे त्याच्यात देखील थोडंसं पाणी घालून ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. आता हे सगळं छान मिक्स करून घ्यायचं. येसराची पेस्ट आधीच केल्यामुळे याच्यामध्ये गुठळ्या होत नाही आणि नॉर्मली ह्याच पद्धतीने आम्ही येसर बनवून घेतो. आता ह्याच्यामध्ये थोडंसं गरम पाणी घालून घ्यायचं आहे. साधारणपणे 1 ग्लास पाणी मी घालून घेतलेलं आहे. हे छान उकळू द्यायचं आहे आणि याची कन्सिस्टन्सी थोडीशी पातळसर करायची आहे, कारण आपण ज्या डाळीच्या पिठाच्या वड्या याच्यामध्ये घालणार आहोत तो घातल्यानंतर याच्यामध्ये अजून दाटसरपणा येतो. आता चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. ह्याला आता मस्त दणकून अशी उकळी आणायची. आता जोपर्यंत आपला येसर उकळला जातोय तोपर्यंत आपण छान बेसन पिठाच्या वड्या बनवून घेणार आहोत. वड्या देखील अतिशय इन्स्टंट आहेत, झटपट होणाऱ्या आहेत. 1 वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. थोडंसं याच्यामध्ये तेल घालून घेतलेलं आहे, साधारणपणे 1 चमचा मी अंदाजेच घातलेला आहे. आता याच्यात चवीपुरतं मीठ घालायचं आहे, थोडीशी हळद घालायची आहे. तेल घातल्यामुळे ह्या वड्या छान मऊसूत होतात. लाल तिखट घातलेलं आहे. आता थोडंसं आपण ह्याच्यामध्ये हिंग घालून घेणार आहोत. कुठल्याही हरभऱ्याच्या डाळीचा पदार्थ करताना हिंग घालायचा म्हणजे आपल्याला भाजल्या जात नाही. थोडंसं धना पावडर घातलेलं आहे. आता हे सगळं साहित्य छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्याच्यानंतर थोडंसं पाणी घालून याचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर 1 वाटी बेसन पिठामध्ये साधारणपणे एवढा गोळा आपला तयार झाला आहे. आता ह्याला मी साईडला ठेवते. आता काय करायचं, पोळपाटाला थोडासा तेलाचा हात लावून हा गोळा छान मऊसूत करून घ्यायचा आहे, म्हणजे हा साईडने कुठेही चिरल्या जात नाही आणि वड्या छान होतात. तर याला मऊसूत केल्याच्यानंतर हलकंसं पीठ लावायचं आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाचा वापर केला तरी चालेल. मी थोडंसं पिठात बुडून याला घेते आणि मग ह्याला पातळ आपण लाटून घेणार आहोत. ह्याला खूप जास्ती जाड देखील करायचं नाही आहे. मी तुम्हाला कन्सिस्टन्सी दाखवते आपल्याला कितपत पातळ लाटून घ्यायचं आहे ते. तर ह्या पद्धतीने ह्याची पोळी लाटून घ्यायची आहे.
ह्यामध्ये तुम्ही कढीपत्ता किंवा कसुरी मेथी देखील ॲड करू शकता. आता ह्याची छान पोळी लाटून घेतल्याच्या नंतर ह्याला आपण चाकूच्या साहाय्याने किंवा पिझ्झा कटरच्या साहाय्याने याचे छोटे छोटे काप करून घेणार आहोत. तर तुम्हाला छोटे मोठे कितपत हवे आहेत साईजमध्ये कमी जास्त ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. मी थोडेसे छोटे केले आहे कारण शिजल्यानंतर तसेही हे थोडीशी याची साईज वाढल्या जाते. तर ह्या पद्धतीने याच्या अशा वड्या कापून घ्यायच्या आहे. ह्याला आपण कुठेही शिजवलेलं नाही आहे. अगदी पिठल्याच्या वड्या देखील आपण याच्यामध्ये घालू शकतो, ज्याला आपण पाटवडी म्हणतो, ती घातली तरी देखील चालेल. पण आज मला इन्स्टंट करायचं होतं त्यामुळे मी बेसन पीठ लाटून याच्या वड्या बनवलेल्या आहेत. आता छान येसराला उकळी आली की ह्या ज्या वड्या आहेत त्या आपल्याला येसरामध्ये घालून घ्यायच्या आहे. तर मी तुम्हाला थिकनेस दाखवते, तुम्हाला कितपत जाड पोळी याची लाटून घ्यायची आहे ते. तर ह्या पद्धतीने ह्या वड्या तयार आहेत. येसराला छान उकळी आली तर ह्या वड्या आपण ह्या येसरामध्ये सोडणार आहोत आणि एक 10 मिनिट बारीक गॅसवर ह्याला छान शिजवून घेणार आहोत. तर ह्या ज्या येसर वड्या आहेत ह्या तुम्ही पोळी, भाकरी, भात, ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी कशासोबतही खाऊ शकतात आणि अतिशय झटपट होणारी रेसिपी आहे. खायला तर मस्त लागतेच, प्लस जास्त तामझाम करायची गरज नाही आहे. आता ह्या वड्या टाकल्याच्या नंतर 10 मिनिटभर आपण ह्या वड्या शिजवून घेणार आहोत. अजून एकदा ह्या येसराला छान उकळी आणून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, ह्या पद्धतीने तुम्ही ह्या येसर वड्या नक्की बनवा. कशा वाटल्या ते कमेंट करून सांगा. तुमचे काही सजेशन असतील ते देखील तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर आता 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता येसर तयार झालेला आहे. तर मैत्रिणींनो, सगळ्यात शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालून घेतलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना खूप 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 धन्यवाद.